नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. मेंदू विकासासाठी आहार. मानवाचा मेंदू ही त्याला निसर्गाकडून मिळालेली अमूल्य देणगी आहे. उत्क्रांतीच्या कोट्यवधी वर्षाच्या काळात विकास होता होता जो परिणाम घडून आला आहे त्याची मानवाला लाभलेली ती भेट आहे. मानवनिर्मित कोणत्याही अतिनाजूक आणि अतिसूक्ष्म अशा कोणत्याही यंत्रापेक्षा मानवी मेंदूची घडण अधिक गुंतागुंतीची आहे. त्यामुळे त्याची योग्य काळजी घेणे जरुरीचे आहे. मूल गर्भावस्थेत असतानाच त्याच्या मेंदूची जडणघडण होते व त्याचा विकास होत असतो. यावर दोन प्रमुख गोष्टींचा परिणाम होत असतो. पहिली गोष्ट म्हणजे मुलाला गर्भावस्थेत असताना कसे आणि किती पोषण मिळते. बाळ गर्भावस्थेत असताना हे पोषण त्याला आईच्या आहारातून मिळत असते. हे पोषण पुरेसे नसेल तर त्याच्या मेंदूला हानी पोहोचण्याची शक्यता असते. ही हानी पुढे कितीही प्रयत्न केले तरी कधीही भरून येत नाही. गर्भावस्थेतील बाळाच्या मेंदूच्या विकासावर परिणाम करणारी दुसरी गोष्ट म्हणजे आईने घेतलेली मादक द्रव्य मुलाच्या मेंदूला हानिकारक ठरतात. मुलाच्या जन्मानंतर त्याच्या मेंदूच्या विकासावर परिणाम करणारे दोन घटक म्हणजे त्याला लाभलेला सकस आहार आणि त्याच्या मानसिक गरजांची पूर्तता. मेंदूचे कार्य सुरळीत चालण्याकरिता आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश करणे आवश्यक आहे हे पाहू. आपण ज्या प्रकारचा आहार घेतो त्याप्रमाणे आपला मेंदू कार्य करीत असल्याचे अलीकडेच केलेल्या नवीन संशोधनात आढळून आले आहे. आपला मेंदू चिखलाचा गोळा किंवा प्लास्टिकप्रमाणे अतिशय लवचिक असून त्याला ज्या पद्धतीचा आहार मिळतो त्याप्रमाणे तो कार्य करीत असतो. याचाच दुसरा अर्थ असा की आपल्या मेंदूची कार्यक्षमता आपल्याला उत्तम प्रकारे ठेवायची असेल तर त्यासाठी आपल्याला योग्य प्रकारचा आहार नियमित स्वरूपात घ्यावा लागतो.
बाळ आईच्या गर्भात आकाराला येत असल्यापासून ते जन्माला आल्यानंतर अखेरच्या श्वासापर्यंत प्रत्येक पातळीवर मेंदूमधील पेशी रक्तातून अन्नद्रव्यांचे शोषण करीत असतात. यावेळी मेंदूतील पेशींना रक्तातून जे काही मिळते त्यावरच त्यांचे पोषण होत असते. मेंदूच्या पेशींना योग्य घटक रक्तातून मिळाले तर त्या कार्यक्षम राहतात. विशेषतः स्मरणशक्ती, निर्णयक्षमता, सृजनशीलता, विचारक्षमता आणि बौद्धिक विकास अशा अनेक बाबतीत मेंदूच्या क्षमता आहारावरूनच निश्चित होत असतात. त्यामुळे आहार घेताना केवळ शरीराचा विचार करून चालत नाही, तर मेंदूचाही विचार करावा लागतो. प्रथमावस्थेत पौष्टिक आहार महत्त्वाचा. मेंदूच्या सर्व प्रकारच्या क्षमता योग्य प्रकारे विकसित करण्यासाठी आयुष्याच्या प्रथमावस्थेत पौष्टिक आहाराची जास्तीत जास्त प्रमाणात गरज असते. बाळ आईच्या उदरात असताना शेवटचे तीन महिने आणि बाळ जन्माला आल्यानंतर सुरुवातीचे अठरा महिने असे एकूण एकवीस महिने बाळाच्या मेंदू विकासाच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचे असतात. या काळात मेंदूतील मज्जापेशी आणि मज्जातंतूंची मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. या काळात सुरुवातीस आईला आणि नंतर बाळाला पौष्टिक आहाराची नितांत गरज असते. असा आहार यावेळी मिळाला नाही किंवा बाळाचे कुपोषण झाले तर मेंदूची वाढ खुंटते आणि मेंदूत कायमची उणीव राहून जाते. लहानपणी योग्य आहार न मिळालेल्या मुलांची बुद्धी मंद राहते. परिणामी त्यांना चित्त एकाग्र करण्यास अडचण येते. मेंदू आणि सर्जनशीलता. आपल्या मेंदूचा उजवा आणि डावा असे दोन भाग पडतात. हे दोन भाग फक्त बाजूमुळे पडत नाहीत, तर मेंदूच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे पडतात. मेंदूचा उजवा भाग वेगवेगळ्या प्रकारचे काम करीत असतो, तर डावा भाग निराळ्या प्रकारचे काम करीत असतो. दोन्ही भागांचे काम मिळून आपल्या पूर्ण मेंदूचे काम चालत असते. उजव्या आणि डाव्या या दोन्ही मेंदूत निरनिराळ्या कामांसाठी निरनिराळी केंद्रे असतात. सर्वसाधारणपणे मेंदूचा डावा भाग आपल्या डाव्या बाजूचे नियंत्रण करीत असतो. उजवा भाग भावनिक आणि कलात्मक स्वरूपाची कामे करण्यात आघाडीवर असतो.
तर डावा भाग विश्लेषात तरबेज असून तो तर्कबुद्धीशी निगडीत असतो. आजूबाजूच्या अवकाशाचे ज्ञान असण्याची क्षमता, चेहरे ओळखण्याची क्षमता, संगीताचे आकलन आणि निर्मितीची क्षमता ही प्रामुख्याने उजव्या मेंदूचे कामे आहेत. तर बोलण्याची क्षमता, लिहिण्याची क्षमता, आकडेमोडीची क्षमता ही डाव्या मेंदूची वैशिष्ट्ये आहेत. दोन्ही मेंदूची कामे अशी निरनिराळी असली तरीही योग्य तऱ्हेने काम करण्यासाठी दोन्ही मेंदूच्या परस्पर सहकार्याची गरज असते. सृजनशील निर्मितीसाठी उजव्या मेंदूला डाव्या मेंदूच्या तर्क तर्कसंगतीची गरज पडते, तर वैज्ञानिक शोध लावणाऱ्या डाव्या मेंदूला कामात असलेल्या या सरमिसळीमुळेच अनेक कलावंत आणि वैज्ञानिकांना विलक्षण प्रकारचे वैयक्तिक अनुभव येत असतात. दोन्ही मेंदूंकडे असलेल्या या क्षमता पूर्णपणे विकसित होण्यात आहाराची भूमिका पूर्ण आहाराची भूमिका खूप महत्त्वपूर्ण असते. मेंदूची शक्ती वाढविणारा आहार. स्मरणशक्ती विकसित करण्यासाठी कोणतीही औषधे नसली तरी मेंदू चांगल्या पद्धतीने कार्यक्षम राहण्यासाठी मुलांच्या आहारात काही पदार्थांचा नियमित समावेश असणे खूप गरजेचे असते. आपल्या शरीरासाठी ज्याप्रमाणे खास प्रकारचा संतुलित आहार आवश्यक असतो, त्याचप्रमाणे मेंदूच्या विकासासाठीही योग्य आणि संतुलित स्वरूपाचा विशिष्ट आहार आवश्यक असतो. मुळात स्मरणशक्ती विकसित करण्यासाठी मुलांचा संपूर्ण मेंदू विकसित होणे आवश्यक असते आणि मुलांचा मेंदू संपूर्ण विकसित होण्यासाठी मेंदूला खास प्रकारचा आहार आवश्यक असतो. शक्तिशाली स्मरणशक्तीसाठी निरोगी मेंदू आणि योग्य आहाराची आवश्यकता असते. मेंदू हा मुलांच्या शरीरातील सर्वाधिक चयापचय करणारा अवयव असल्यामुळे त्याला सर्वाधिक ऊर्जेची आवश्यकता असते. तो कधीही पूर्णपणे विश्रांती घेत नाही. मुलांच्या मेंदूमध्ये सर्वाधिक प्रमाणात मुक्त आयन तयार होत असतात. हे आयन मेंदूची रचना, त्याच्या पेशी आणि संवाद सेवा विस्कळीत करण्याचे काम करीत असतात. मेंदूची ही विस्कळीत झालेली रचना भरून काढण्यासाठी जोवर मेंदूला योग्य प्रमाणात आहाराचा पुरवठा होत नाही तोपर्यंत मेंदूची कार्यक्षमता सातत्याने खालावत जाते.
शरीरातील न्यूरॉनची न्यूरॉनची प्रकृती उत्तम ठेवल्याने आणि त्यांना चांगल्या तऱ्हेने कार्यरत ठेवल्याने मानसिक कार्यप्रवणता आणि बुद्धिमत्तेला मजबूत आधार मिळतो. पौष्टिक अन्नामुळे मानसिक कार्यप्रवणतेवर चांगलाच प्रभाव पडतो. उदाहरणार्थ, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मेंदूकडून मोठ्या प्रमाणात वापरले जाते. त्याची कमतरता भरून काढण्यासाठी मेंदूला योग्य प्रमाणात आहार पुरवला नाही तर तात्काळ मेंदूची संरचना बिघडते. त्याचा परिणाम म्हणून मेंदू आपले नियमित काम करण्याची क्षमताच हरवून बसतो. मेंदूमध्ये अशा प्रकारचा बदल होण्यासाठी फक्त दोन आठवड्यांचा कालावधी पुरेसा असतो. मुलांच्या मेंदूला आणि स्मरणशक्तीला कोणत्या प्रकारच्या आहाराची नितांत गरज आहे हे जर पालकांनी लक्षात घेतले नाही तर ते मुलांची स्मरणशक्ती विकसित करू शकणार नाहीत. मेंदूसाठीच्या आहारविषयी योग्य माहिती नसेल आणि त्यानुसार संबंधित घटकांचा आहारात समावेश नसेल तर तुम्ही स्मरणशक्ती विकसित करण्याचे कोणतेही प्रशिक्षण घेतले तरी त्याचा काहीच प्रभाव पडणार नाही. बौद्धिक क्षमता विकासासाठी जीवनसत्वांची गरज. परदेशात हाती घेतलेल्या शालेय विद्यार्थ्यातील अनेक संशोधनात पुढीलप्रमाणे निष्कर्ष निघाले आहेत. वाढत्या वयाच्या मुलात दिसणारी समाजविरोधी वागणूक, हिंसाचार व गुन्हा करण्याची प्रवृत्ती आणि शाळकरी मुलांचे अज्ञान व वर्गात मागे राहणे हे सर्व मेंदूच्या सदोष कार्यामुळे घडते असे मानले जाते आणि म्हणून या वागणुकींचा त्या मुलांच्या खाद्यान्नाशी संबंध तपासण्याचा इथे प्रयत्न करण्यात आला आहे. मुलांच्या आहाराचा त्याच्या विशिष्ट वागणुकीशी व बुद्धीशी संबंध असावा असा विचार प्रथम एका साध्या शाळेतल्या शिक्षकाला पुस्तकात जीवनसत्वाच्या परिमाणाबद्दल पुस्तकात वाचून सुचला. ग्वायलियन रॉबर्ट्स हा इंग्लंडच्या वेल्स भागातल्या डारलँड हायस्कूलचा विज्ञान विषयाचा शिक्षक. त्याने आपल्या शंभर विद्यार्थ्यांचे निरीक्षण करून सतत तीन दिवस ते काय खातात पितात याची काटेकोर नोंद घेतली. रॉबर्टने गोळा केलेल्या खाद्यान्नाच्या माहितीचे नंतर जेव्हा शरीर पोषक घटकांच्या दृष्टीने मूल्यमापन करण्यात आले तेव्हा तो अगदी निकृष्ट प्रकारचा आहार ठरला. त्यात जीवनसत्वे आणि धातूंच्या साधारण दहा आवश्यक तत्वांची शासनाने मुलांच्या रोजच्या आहारासाठी शिफारस केलेल्या मात्रेच्या मानाने उणीव दिसली. ब्रिटनसारख्या प्रगत देशात मुलांचा आहार निकृष्ट असावा ही धक्का देणारी वार्ता होती. लोकांना आश्चर्य वाटले. मुले मात्र घरचा मांस, अंडी, फळे, भाजी वगैरेचा सकस आहार सोडून बाजारातील बटाटा चिप्स, बिस्किटे आणि आईस्क्रीमवर ताव मारत होती आणि असंतुलित आहारावर जगत होती. मेंदूत अनेक संदेशवाहक रसायने आहेत. ही भरपूर प्रमाणात असली म्हणजे मज्जापेशींचे दळणवळण जलद गतीने होते आणि मेंदू कार्यक्षम राहतो. संदेशवाहक रसायनांच्या उत्पत्तीसाठी पोषक पदार्थांची आवश्यकता असते. खाद्यान्नात त्यांचा अभाव झाल्यास मेंदूचे कार्य मंद व विकृत बनते. रॉबर्टने आपल्या मुलांची मंदबुद्धी आणि खालावलेल्या कार्यक्षमतेचा संबंध त्याच्या आहारात आढळलेले जीवनसत्व आणि आवश्यक धातूंच्या उणिवेशी जोडला व याची सत्यता तपासून पाहण्यासाठी एक प्रयोग करण्याचे ठरवले. रॉबर्टने सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शाळा उघडल्याबरोबर मुलांची एक मानसिक परीक्षा घेतली. नंतर पुढे नऊ महिने शाळा चालू असेपर्यंत दररोज वर्गातल्या अर्ध्या मुलांना जीवनसत्वयुक्त आहार दिला आणि उरलेल्या अर्ध्यांना असा आहार दिला नाही. रॉबर्टला वैद्य वैद्यकीय संशोधनाचे प्रशिक्षण नसल्याने त्याने प्रयोगाची सारी जबाबदारी स्वान्सी येथील युनिव्हर्सिटी कॉलेजचे अनुभवी मनोवैज्ञानिक डॉक्टर बेंटन यांच्यावर टाकली. डॉक्टर बेंटननी प्रयोग संपल्यानंतर पुन्हा एकदा मुलांची चाचणी घेतली आणि जीवनसत्व जीवनसत्वयुक्त आहाराच्या परिणामांचा अंदाज बांधला. डॉक्टर बेंटन यांना जीवनसत्वयुक्त आहार घेणाऱ्या आणि प्रयोगामध्ये कंट्रोल म्हणून ठेवलेल्या जीवनसत्व न घेणाऱ्या वर्गातल्या अर्ध्या मुलात बुद्धीच्या अमौखिक चाचणीत मोठा फरक दिसला. जीवनसत्वे घेणारा गट नऊ गुणांनी पुढे होता. डॉक्टर बेंटन यांचे निरीक्षण आश्चर्यजनक होते, कारण आतापर्यंत आहारशास्त्रज्ञ आणि इतर वैज्ञानिक केवळ सामाजिक, सांस्कृतिक अथवा अनुवंशिकतेच्या प्रभावानेच बुद्धिमत्तेत बदल होतो असे मानत आले होते. बुद्धिविकासासाठी जीवनसत्वांची गरज. व्हिटॅमिन बी गटातील व्हिटॅमिन बी एक, बी थ्री व बी सहा शारीरिक व मानसिक काम करण्याची शक्ती देतात. बी एक थायमिन मज्जातंतूंच्या स्वास्थ्यासाठी आवश्यक असते. याच्या अभावाने एकाग्रता साधता येत नाही, मानसिक आजार होतात. हे घटक आपणास न कांडलेले आणि पॉलिश न केलेले गहू, तांदूळ तसेच डाळी व शेंगदाणे, मांस, लिव्हर, अंडी, दूध यापासून मिळतात. यांच्यामुळे स्मरणशक्तीत देखील वाढ होते. बी एक या जीवनसत्वांची आहारात कमतरता असेल तर त्याचा परिणाम मेंदूची स्मरणशक्ती कमकुवत होण्यावर तसेच निराशा येण्यात होतो. आहारात मोठ्या प्रमाणात कार्बो कार्बोहायड्रेटचा समावेश केल्याने बी एक या जीवनसत्वांची कमतरता भरून निघते. मेंदूचा सर्वाधिक वापर करण्याच्या कौशल्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व, बी एक, बी थ्री, बी सिक्स यांचा वापर उपयुक्त आहे. हे व्हिटॅमिन्स पाण्यात मिसळतात, त्यामुळे यांचा साठा शरीरात फार काळ राहत नाही. यासाठी शरीराला व्हिटॅमिन बीचा वारंवार पुरवठा करणं आवश्यक आहे. त्यातही व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे मेंदूसाठी फार आवश्यक आहे. फॉलिक ॲसिड मेंदूच्या विकासास पोषक ठरते, जे आपणास मांस, लिव्हर, डाळी, वाटाणा आणि हिरव्या भाज्यांमधून भरपूर प्रमाणात मिळते. व्हिटॅमिन डी झोप आणि मानसिक विश्रांतीसाठी उपयुक्त पडते. ते तूप, लोणी, शार्क लिव्हर ऑइल, कोवळे ऊन यामधून मिळते. व्हिटॅमिन ई रक्ताभिसरण, मेंदूकडे रक्त पोहोचविणाऱ्या वाहिन्यांचा विकास यासाठी आवश्यक असतो. तर व्हिटॅमिन सीची मेंदूच्या कोशांमधल्या तंतूच्या रचनेत मदत होते. खनिज द्रव्ये calcium, magnesium, zinc, selenium, manganese अशा खनिज द्रव्यांची मेंदूच्या योग्य पोषणासाठी गरज असते. मॅग्नेशियम मज्जातंतूचे स्वास्थ्य राखते, तर झिंक शरीरात गेलेल्या विषारी धातूंचा मुकाबला करून मेंदूचे रक्षण करते. दूध, मलई, डाळ, तीळ, हिरव्या पालेभाज्या, लसूण, बी असणाऱ्या सुक्या मेव्यातून ही खनिजे प्राप्त होतात. शिसे, पारा, ॲल्युमिनियम, दारू, तंबाखू, तांबे, शुद्ध साखर मेंदूला हानी करतात. क, ड, ई, के, अ आणि ब ही जीवनसत्वे मेंदूच्या कार्याशी संबंधित असून त्याच्या आहारातील अभावांचा परिणाम मेंदूच्या कार्यावर लगेच होतो. संशोधकांनी असं सिद्ध केलेले आहे की रक्तातील अडथळे दूर सारणारं आणि विषरोधक विरोधक असणारे व्हिटॅमिन सी हे मेंदूला उपयोगी आहे. व्हिटॅमिन मेंदूच्या पेशीत साठून राहतात आणि डोपॅमिन सारख्या न्यूरोट्रान्समीटर्सच्या निर्मितीत सहभागी होतात. त्याचबरोबर फ्री रॅडिकल्समुळे मेंदूला होणाऱ्या इजांपासून संरक्षणही करतात. संशोधकांना असेही आढळून आलेले.
आहे की रक्तप्रवाहात अधिक प्रमाणात व्हिटॅमिन सी उपलब्ध असलं म्हणजे ज्ञानसाधना सहज होते आणि ते कोणत्याही वयात जमू शकते. एवढंच नव्हे तर मयो वयोमानपरत्वे मेंदूचे खालावणं रोखू शकते आणि येणारा विसराळूपणाही थांबवू शकते. व्हिटॅमिन ई हे सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट पुरवते आणि ते सेलेनियमसह घेतल्यास फ्री रॅडिकल्सचा चांगला सामना करता येतो. हे लक्षात घेण्यासारखं आहे की फ्री रॅडिकल्स हे ताणतणावाला कारणीभूत असतात. अँटीऑक्सिडंट म्हणून व्हिटॅमिन ईचा डोस प्रतिदिन दररोज आठशे ते सोळाशे युनिट घ्यावा अशी शिफारस करण्यात येते. आहारातली एम एस जी, कीटकनाशके, हर्बिसाइड, हवेतील ॲल्युमिनियम, पाण्यातील फ्लोराइड्स, लसीमधील पारा, थोडक्यात कोणत्याही स्वरूपात वापरली जाणारी रसायने मेंदूच्या कार्यक्षमतेवर दुष्परिणाम आणतात. हे घटक शरीरात प्रवेशले तर त्यांचा प्रत्यक्ष परिणाम मेंदूची कार्यक्षमता घसरण्यावर आणि मेंदूतील पेशींचा विनाश होण्यावर होतो. कार्यक्षम मेंदूचा आहार. मुलांच्या मेंदूला स्मरणशक्ती वाढवणारे खाद्य द्या, जेणेकरून ग्रे मॅटरचे पोषण करून पोषण होऊन मेंदूच्या गरजा पूर्ण केल्या जातील. मेंदूच्या पेशीचे रक्षण करण्याचा सर्वात विश्वासार्ह मार्ग म्हणजे फळे आणि भाज्यांचा वापर करणे. फळे आणि भाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्सचा भरपूर साठा असतो आणि त्यामुळे पेशींना निकामी करणाऱ्या फ्री रॅडिकल घटकांवर नियंत्रण राहते आणि वय वाढविणाऱ्या पेशींपासून संरक्षण मिळते. अँटीऑक्सिडंट असणारी महत्त्वाची फळे मनुका, बेदाणा, जांभूळ व तंतुवर्गीय फळे, स्ट्रॉबेरीज, रसबेरीज, आलुबुखार, संत्रे. सर्वात महत्त्वाच्या भाज्या पालक, लसूण, ब्रोकोली, बीट आणि कोबी. मुलांच्या शरीराला न्यूरोट्रान्समीटर्स तयार करण्यासाठी बी व्हिटॅमिनची गरज असते. बी व्हिटॅमिनमुळे मेंदूची प्रतिकार करता प्रतिकारकता वाढते आणि ऑक्सिडायझेशनपासून चेतापेशींचे रक्षण होते. मांस आणि इतर पोषक घटकांशिवाय संबंध पास्ता, डाळी, तांदूळ, गहू, तृणांकुर, गडद हिरव्या भाज्या, मशरूम्स आणि कठीण कवच असलेल्या फळांमध्ये बी व्हिटॅमिन आढळते.
व्हिटॅमिन बी सहा पायरॉक्साईडमुळे दीर्घकालीन स्मरणशक्तीमध्ये मदत मिळते. बी सिक्स व्हिटॅमिन संबंध डाळी आणि आंबलेले पदार्थ, पालक, केळी यात आढळतो. यकृत आणि चिकनसारख्या पोषक घटक समृद्ध खाद्यपदार्थात टायरोसिन आणि अमिनो ॲसिडचा समावेश असतो. इतर अमिनो ॲसिड्स दही, चक्का, टर्कीमध्ये आढळतात. तसेच कमी मेंदू मेदयुक्त घटक असणाऱ्या दुधामुळे मानसिक सावधपणा वाढतो आणि तणावाच्या वेळी शरीर आणि मेंदूला मदत मिळते. मेंदूच्या पेशी बहुतांशी मेदयुक्त घटकाने बनलेल्या असल्यामुळे मेंदूचे आरोग्य संतुलित राखण्यासाठी आहारामध्ये योग्य प्रकारच्या मेदयुक्त पदार्थांचा अंतर्भाव असणे आवश्यक असते. आरोग्यसंपन्न हृदयासाठी आवश्यक असणारी ओमेगा थ्री मेदयुक्त आम्ले देखील मेंदूच्या कार्यासाठी सहाय्यक ठरतात. कॉलिनमुळे पेशीतील जोडणी तयार होण्यास मदत मिळते. मुलांच्या मेंदूला योग्य प्रमाणात कॉलिन मिळत नसेल तेव्हा त्यांची स्मरणशक्ती, कल्पना, विचार, संबंध स्थापना आणि मेंदूच्या इतर प्रत्येक कार्यात अडथळे येतात. अंड्यातील बलक, सोयाबीन्स, मेदयुक्त सोयापीठ, लिव्हर्स, ईस्ट, पालेभाज्या, तृणांकुर, दूध आणि भाजलेल्या मांसात कॉलिन उपलब्ध असते. मुलांचे अवधान आणि स्मरणशक्तीला मदत करणारा बोरॉन हा एक अर्धधातू घटक आहे. बेदाणे, सफरचंद, कठीण कवचाची फळे यात हा घटक आढळून येतो. स्मरणशक्ती आणि एकाग्रतेसाठी झिंक हा घटक आवश्यक असतो. समुद्री जीव, ऑयस्टर्स, मासे, डाळी, धान्य आणि टर्कीच्या मांसात हा घटक आढळतो. शरीरभरात प्राणवायूचे वितरण करणाऱ्या रक्तातील लाल पेशी आयर्नमुळे सबल बनतात. पालेभाज्या, बेदाणे, अंडी, शेंगदाण्याची आमटी, लिव्हर, शेलफिश, मांस, सोयाबीन यांचा वापर करणे त्यासाठी लाभदायक आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण स्थिर असावे. रक्तातील साखरेच्या योग्य प्रमाणावर मेंदूची कार्यक्षमता अवलंबून असते. गोड पदार्थ, पांढरा ब्रेड किंवा पास्ता यासारखी कर्बोदके लगेच पचतात आणि त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण लगेच वाढून कमी होते. या तात्काळ होणाऱ्या चढ उतारामुळे तुम्हाला वरील पदार्थ सारखे खायची इच्छा का होते याचे उत्तर मिळते. साखरेचे प्रमाण कमी झाल्यानंतर ते भरून काढण्यासाठी शरीर पुन्हा साखरेची मागणी करते आणि हे चक घातक चक्र सुरू होते.
स्मरणशक्ती विकासासाठी काय खावे? स्मरणशक्ती विकासासाठी दिवसभराच्या आहारात बदाम भिजवून खावेत. गुळाचा छोटा खडा खावा. सकाळी उठल्याबरोबर लिंबू पाणी, रात्री झोपताना अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण घ्यावे. भात वर्गातील अन्न कमी खावे, उदाहरणार्थ पोहे, चुरमुरे इत्यादी. वेगवेगळ्या डाळी, तीळ, खसखस, भरपूर भाज्या, फळे, दूध यांचा आहारात समावेश करावा. शिळे अन्न टाळावे. आवळा कोणत्याही रूपात पोटात जायलाच हवा. तळलेले पदार्थ, गोड पदार्थ टाळावेत. पाणी भरपूर प्यावे. सर्वात महत्त्वाचे असते मुलांचे पोट साफ राहणे. दर सहा महिन्यांनी जंताच्या गोळ्यांचा कोर्स करावा. त्रिफळा चूर्ण घ्यावे. मुलांचा मेंदू सुपर पॉवरफुल राहण्यासाठी हे कराच. एक. त्यांना ॲल्युमिनियमची भांडी आणि ॲल्युमिनियमच्या वेष्टनात येणारे कोणतेही खाद्य किंवा पेय देणे टाळा. दोन. त्यांना पुरेशी झोप घेऊ द्या. तीन. त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण निर्माण करा. चार. त्यांना मनसोक्त खेळू द्या. पाच. त्यांना निसर्गाच्या सानिध्यात रमू द्या, कारण निसर्ग मुलांच्या शरीराचे, मनाचे आणि आत्म्यांचे पोषण करतो. सात. उपवास करणे म्हणजे मेंदूलाही उपाशी ठेवणे, त्यामुळे मुलांना उपाशी राहू देऊ नका. आठ. सर्व प्रकारच्या द्विदल धान्याचा जेवणात समावेश करा. नऊ. प्रक्रिया केलेल्या तयार खाद्यवस्तू देणे टाळा. दहा. कमी उष्मांक व अधिक पोषणमूल्य असलेले अन्न द्या. अकरा. मुलांच्या भावनिक गरजा पूर्ण करा.